नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. टिपेश्वर अभयारण्यातून मजल दर मजल करत रामलिंग अभयारण्यात वीस डिसेंबरपूर्वी दाखल झालेला साडू हा वाघ आपल्या आसपासच आहे याची ता ताडोबा अभयारण्यातून आलेली रेस्क्यू टीमला खात्री पटली आहे. त्याची कारणं पण आहेत, कारण कारीनारी शिवारात दोन चार दिवसापूर्वी तो वावर करत असावा अशी अशा त्याच्या पाऊल खुणा या रेस्क्यू टीमनं टीमला आढळलेल्या आहेत. ताडोबा अभयारण्यातील तून आलेल्या रेस्क्यू टीमचे दहा कर्मचारी बार्शी, धाराशिव, सोलापूर, लातूर येथील इतर प पस्तीस कर्मचारी अशी पंचेचाळीस जणाची वन विभागाची टीम साडूचा सध्या शोध घेत आहे. काल बुधवारी तर या रेस्क्यू टीमनं जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटरचा परिसर पायाखालून घातला आणि साडूचा माग मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. या रेस्क्यू टीमचे प्रमुख डॉक्टर खोब्रागडे यांनी काल सायंकाळी साधारणतः सहा सहा ते सातच्या दरम्यान रामलिंग अभयारण्याचा परिसर, जो की खाली बार्शी तालुक्यातील काही भाग त्यात येतो, या बार्शी तालुक्यातील भागात लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात साडू वाघाची छबी त्या कॅमेऱ्यानं टिपल्याचं पण माहिती दिल्याचं समजतंय. पण त्या ट्रॅप कॅमेऱ्याचा फोटो व्हायरल केला गेलेला नाही किंवा तो वन विभागाकडे संरक्षित असणार आहे. याचा अर्थ साडू हा रामलिंग अभयारण्याचा पायथा किंवा वरच्या भागात आहे हे मात्र नक्की होत आहे. तिकडं काल बुधवारी बार्शी तालुक्यातीलच <clears throat> रुई भालगाव येथील शिवारातील सोनवणे यांच्या शेतात एक एका <clears throat> म्हशीच्या रेडकाचं हल रेडकावर हिंस्त्र श्वापदानं हल्ला केला आणि त्यात ते रेडकू ठार झालं. या त्या भागात रात्रीचा वीज पुरवठा असल्यामुळं आपल्या ज्वारीच्या पिकाला पाणी देण्यासाठी गेलेल्या सोनवणे कुटुंबातील एक दोघांना ते तो प्राणी म्हणजे रेड रेडकू घाबरून जाऊन ओरडतानाचा आवाज आला आणि त्याला <clears throat> एक हिंस्त्र श्वापद त्याच्यावर हल्ला करते हेही दिसून आल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं हा तो एकतर बिबट असावं किंवा वाघच असावा असा आहे. त्यानंतर त्या सोनवणे यांचा पुत पुतण्यानं गावात जाऊन भालगावात जाऊन लोकांना आवाज दिले आणि मग गावातील पंचवीस ते तीस तरुण साधारण पहाटे चारच्या दरम्यान त्या सोनवणेंच्या शेतापाशी आले. त्यांच्या हातात त्यांनी हातात काट्या वगैरे ही घेतलं होतं, पण त्यांना तिथं तो हिंस्त्र श्वापद काही दिसून आलं नाही. मग त्यांनी वैरागचे वन विभागातील अधिकाऱ्यांना फोन केला आणि ते अधिकारी आणि त्यांच्याबरोबर वनपाल वन कर्मचारी धुमाळ हे साधारण पावणे सहा सहाच्या दरम्यान पहाटे तिथं पोचले. अंधार असल्यामुळं थोडा वेळ थांबून मग त्यांनी तिथलं शोध घ्यायला सुरुवात केली, पण तो ते श्वापद काही त्यांना सापडलं नाही. मात्र रे रेडकाचा जीव गेलेला होता. लोक गावकऱ्यांचं आणि त्या ज्यांनी प्रत्यक्षदर्शनी पाहिले त्यांचं म्हणणं ते तो बिबट किंवा वाघ असावा आहे. तर वन विभागाच्या तिथं घटनास्थळी गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या मतानुसार हे तरसाचं काम असावं असं त्यांचं म्हणणं आहे. यावर भालगावकरांचं म्हणणं आम्ही तरस आमच्या भागात कधी दिसलंच नाही, आम्ही पाहिलंच नाही, त्यामुळं हा वाघ किंवा बिबटच असावा असं त्यांचं ठाम मत बनलेलं आहे. मग <clears throat> आता एकूणच बार्शी तालुका, परंडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव या परिसरात बिबट्यांचाही बऱ्यापैकी वावर आहे आणि हे बिबटे अधूनमधून पाळीव प्राण्यावर हल्ला करतात हेही आता हे स्पष्ट झालं आहे. आता हा जो आपण साडू साडू हा वाघ साधारण तीन चार दिवसापूर्वी तो लाडोळे जे की वैराग जवळ आहे त्या परिसरात होता, तिथून तो पुढे राळेरासपर्यंत गेला आणि आता तो तिथून परत त्याच मार्गाने फिर माघारी येत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तो तसाच लाडो राळेरास, लाडोळे, हिंगणी असं मार्ग क्रमण करत परत कारीनारी शिवारात आला असावा. काही काळ तिथं हे करून तो आता परत रामलिंग अभयारण्याच्या डोंगर पायथ्याशी काल जर खरंच ट्रॅप कॅमेऱ्यात त्याची छबी टिपली गेली असेल तर तिथे अस तो आले परत आलेला असावा असं दिसतंय. एकंदरीत वन्य प्राणी अभ्यासकांच्या मते वाघ शक्यतो चार कारणांनी आपला मूळ अधिवास सोडून दुसरीकडे जातो असं त्यांचं म्हणणं आहे. एक कारण असतं ते म्हणजे त्याची ते त्या परी त्याचा जिथं अधिवास आहे त्या तिथे एखाद्या वाघाशी झालेली झुंज आणि ह्या झुंजी झुंजीत मुळं तो तिथून आपला काढता पाय घेतो आणि नवीन मार्ग, नवीन अधिवास किंवा आपलं नवीन साम्राज्य स्थापन करण्यासाठी तो तिथून बाहेर पडत असतो. दुसरं असतं त्या परिसरात जर वाघांची संख्या जास्त असेल तर त्याचा पोटमारा होतो, मग म्हणून तो अन्नाच्या शोधातही बाहेर पडत असतो. तिसरं आहे ते म्हणजे तो वा त्याला जर मेट म्हणजे आप सहचर चरणीच्या शोधातही तो बाहेर पडतो. मात्र साडू जे जर या उद्देशानं आला असेल त्याचा अपेक्षाभंगच झालेला असणार आहे, कारण रामलिंग अभयारण्यात त्याला मा वाघीण भेटणं शक्य नाही. मग तो जर त्याचा भ्रम निराश झाला झाला असेल तर तो परत टिपेश्वरकडंच जाईल असं काहींचं मत आहे. पण तसा तो आलेल्या मार्गाने परत फिरेल की नाही या याविषयी ठामपणे कोणी सांगत नाही. परंतु जर तो राळेरास लाडोळे करत परत रामलिंग अभयारण्याच्या पायथ्याशी आला असेल तर तर निश्चितच तो परतीच्या मार्गावर असावा, या याला दुजोरा मिळू शकतो. असो, शेवटी त्या साडूच्या मनात काय आहे, का इथंच त्याला कायमचं राहायचं आहे पण एकट्यानं राहावं लाग लाग लागल्यानं लागल हेही त्याला जाणवेल, त्यावेळेस तो निश्चितच परतीच्या मार्गावर जाईल. या <clears throat> trap आता बरेचसे ट्रॅप कॅमेरे त्या परिसरात लावले आहेत, त्यामुळे एक दोन दिवसात साडू नेमका कुठं आहे याचं माहिती वन विभागाला मिळेल आणि खोब्रागडे आणि त्यांच्या टीमला त्याला ताब्यात घेणं शक्य होईल असं दिसतंय. पाचशे प पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त अंतर कापता त्याला किती काळ लागला असेल, काय असेल याबाबतही मत मतांतर आहे. जर टिपेश्वर अभयारण्यातील ट्रॅप कॅमेऱ्यात तो दोन हजार बावीसच्या नंतर दिसलाच नसेल तर निश्चित तो दोन हजार बावीसच्या शेवट म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला म्हणा किंवा तेवीसच्या प्रारंभी त्यानं तेथून काढता पाय घेतला असेल आणि तो नवीन मार्गानं नवीन अधिवासाच्या शोधात निघाला असावा आणि मग तो दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात रामलिंग अभयारण्यात आप आपल्याकडील लोकांना दिसला असावा. वीस डिसेंबरच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर त्याचा इथं तो आला असेल आणि वीस वीस तारखेला येडशीतील शेतकऱ्याला तो दिसला. शेतकऱ्याच्या पाळीव प्राण्यावर पण त्यांना हा हल्ला के केल्याचं पण त्यावेळेस चर्चा सुरू होती आणि चर्चा ही चांगलीच गाजत ही होती. मग आता हा साडू कायमचा रामलिंग अभयारण्यात राहावा, त्याला त्या रेस्क्यू टीमनं ताब्यात म्हणजे ताब्यात घेऊन दुसऱ्या अधिवासात नेऊन सोडावं याबाबत पण चर्चा रंगतच असतात. त्याला शक्यता या आठवड्यात तो वन विभागाच्या या रेस्क्यू टीमला सापडेल, त्याला का ताब्यात घेऊन मग त्याला शक्यतो चांदोलीच्या सांगली जिल्ह्यातील अभयारण्यात सोडून देण्याचं जवळपास निश्चित झाल्याचंही कळतं आहे. कालचा जो रुई भालगावचं पा बुधवारी पहाटे घडलेली घटनेचं जी चर्चा सुरू आहे, त्याचबरोबर इकडं त्याच्या पुढेच रुई भालगावच्या पुढे अर्धा किलोमीटर असलेल्या तुळजापूर तालुक्यातील एका गावाच्या परिसरात वाघ दिसल्याची तेथील जाणकार मंडळीचं म्हणणं आहे. आता मग हा नेमका साडू एका दिवसात किती आणि कसा कसा फिरतोय हे ते ते त्याच्या त्या त्यालाच जाणू. मात्र या साडूनं आणि बिबट्यानं अफवांचंही पी पीक तेवढंच जोमानं <clears throat> सगळीकडं फोफवायला फोफावलं आहे. कुठून कुठूनही एखाद्या समाज माध्यमावर अमुक इथं बिबट्या दिसला, अमुक तिथं तो साडू दिसला अशा पोस्ट येत असतात. लोक पाहतात, काहीजण त्याच्यावर गंभीरपणे विचार करतात, काही सोडून देतात. तर या ही काही तशी गं हसण्यावारी नेणारी किंवा चे चेष्टामस्करीची ही गोष्ट नाही आहे. हे हे हिंस्त्र प्राणी आहे. ते पाळीव प्राण्याबरोबर कधीतरी मानवावर पण हल्ला करू शकतात हे विसरून चालणार नाही. त्यामुळं वास्तव काय आहे त्याचीच चर्चा समाज माध्यमावर करा आणि साडू लवकरात लवकर वनविभागाला सापडावा अशी प्रार्थना करा. एवढंच आमचं म्हणणं आहे आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.